हे आपलं दैवत आहे, आपला पाहुणा आहे, आपला आशीर्वाद देऊन जातोय. आणि म्हणून गणपती बाप्पाला दही साखर द्या आणि गणपती बाप्पाची आरती ओवाळायची आणि हात जोडून गणपती बाप्पाला प्रार्थना करायची की हे गणपती बाप्पा, मी एवढ्या दिवस आपली सेवा केली, मनापासून तुमची स्थापना केली आणि मनापासून सेवा केली. माझ्याकडून काही चुकलं असेल, माझ्या परिवाराच्या सदस्याकडून काही चुकलं असेल तर गणपती बाप्पा माफ कर रे बाबा, तू दयावंत आहे आणि आमची ज्या मनोकामना आहेत सगळ्या मनोकामना तू पूर्ण कर. आमच्या जीवनातली संकट तू कमी कर. आम्ही हाती घेतलेलं कार्य सिद्धीस जाणार हे निश्चित, असा आशीर्वाद दे गणपती बाप्पा आम्हाला. अशी गणपती बाप्पाला विनंती करायची. गणपती हलवायचा आणि थोडासा पुढे आपल्या घरात केळाच्या पानावरती ठेवायचा. ध्यान देऊन ऐका. आणि नंतर गणपती बाप्पाला घ्यायचा हातात आपल्या किंवा डोक्यावर घ्या आणि संपूर्ण घरात तुमच्या गणपतीला फिरवायचं कानाकोपरा. त्यावेळेला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा त्या ठिकाणी आपण घोषणा द्यायचा, आवाज द्यायचा.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तुमची मूर्ती जर मातीची असेल, शाडू मातीचं, कधी विसर्जन करू शकता.
या गजरात देव निघाले थाटा माटात, या चरणी तुझ्या हे देवा, ठेवा जीवन आमचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा.
गणपती बाप्पाला त्या ठिकाणी प्रार्थना करायची, हे फार महत्वाचं आहे. पुढच्या वर्षी लवकर या असं आपण गणपती बाप्पाला त्या ठिकाणी सांगायचं, विनंती करायची. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया ह्या घोषणा आपण त्या ठिकाणी द्यायचा.
बाप्पा मोरया मोरया.